सर्वोच्च न्यायालयाने चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश राज्य निवडणूक आयोगाला दिले असून त्या पार्श्वभूमीवर शासनाच्या नगर विकास विभागाने राज्यातील ड वर्ग महापालिकांना प्रभाग रचना तयार करण्याच्या सूचना दिल्या आहेत. आयोग आणि शासनाच्या आदेशानुसार निवडणुकीची प्रक्रिया सुरू केली आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे प्रभाग रचना करण्यात येणार आहे. ड वर्ग दर्जाच्या महानगरपालिकांच्या प्रभाग रचनेकरिता दिलेल्या वेळापत्रकानुसार प्रशासनाकडून नियोजनपूर्वक कार्यवाही सुरू आहे. यामध्ये संबंधित महानगरपालिका आयुक्त यांच्याकडून प्रगणक गटाची मांडणी करणे, प्रारूप प्रभाग रचना तयार करणे, जनगणनेची प्राप्त माहिती तपासणे, स्थळ पाहणी, गुगल मॅपवर प्रभागाचे नकाशे तयार करणे, नकाशावर निश्चित केलेल्या प्रभाग हद्दी जागेवर जाऊन तपासणे, प्रारूप प्रभाग रचनेचा मसुदा तयार करून त्यावर समितीने स्वाक्षऱ्या करणे, जिल्हाधिकारी आणि महापालिका आयुक्तांमार्फत प्रारूप प्रभाग रचनेचा प्रस्ताव नगर विकास विभागाने राज्य निवडणूक आयोगास पाठविणे ही प्रक्रिया करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने प्राधिकृत केलेल्या अधिकाऱ्यांनी प्रारूप प्रभाग रचनेस मान्यता देणे ही कार्यवाही करण्यात येत आहे. त्यानंतर सोलापूर महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्यामार्फत येत्या तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महापालिका निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर हरकती सूचना मागविण्यात येणार आहेत. दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत हरकती व सूचना मागविण्यात येणार आहेत. दिनांक तीन सप्टेंबर रोजी प्रभाग रचना जाहीर होईल. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान सुनावणी घेण्यात येणार आहे. सुनावणीनंतर तेवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान हरकती व सूचनांवरील शिफारसी विचारात घेऊन प्राधिकृत अधिकारी यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना नगर विकास विभागास जिल्हाधिकारी आणि महानगरपालिका आयुक्तांमार्फत सादर करणार आहेत. दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान प्राधिकृत अधिकाऱ्यांनी अंतिम केलेली प्रभाग रचना नगर विकास विभाग राज्य निवडणूक आयोगास सादर करणार आहे. त्यानंतर राज्य निवडणूक आयोगाकडून अंतिम प्रभाग रचनेस मान्यता देण्यात येईल. दिनांक नऊ ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान राज्य निवडणूक आयोगाने अंतिम केलेली प्रभाग रचना अधिसूचनेद्वारे महापालिका आयुक्त प्रसिद्ध करणार आहेत. सोलापूर महापालिकेच्या वेबसाईटवर महापालिका निवडणुकीसाठीची प्रारूप प्रभाग रचना तीन सप्टेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. नागरिकांना घर बसल्या ही प्रारूप प्रभाग रचना ऑनलाईन पाहता येणार आहे. त्याचबरोबर सोलापूर महापालिका आवारातही प्रारूप प्रभाग रचना लावण्यात येणार आहे, असेही महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी सांगितले.